सर्वांना जय जिजाऊ. अ, सामान्यपणे आयुष्य जीवन जगत असताना प्रत्येक जण आपापल्या परीनं दुःखानं ग्रासलेला आहे, त्रसलेला आहे. प्रत्येकाच्या मागं कुठलं ना कुठलं दुःख आहे. मग कुणाच्या मुलाच्या नोकरीचं असेल, कुणाचं नो लग्नाचं असेल, कुणाचं आर्थिक अडचणीचं असेल, कुणाचं स्वतःचं शारीरिक दुखणं असेल. ही प्रत्येकाचे दुःखाचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि मग या दुःखातून मुक्त होण्यासाठी आपण कुठेतरी उपाय शोधत असतो. आणि मग हे उपाय शोधत असताना मग आपण एक पाप आणि पुण्याची संकल्पना स्वीकारलेली आहे. मात्र होतं काय की बऱ्याचदा आपण मग पुण्य मिळावं किंवा आपल्याला आपल्याला हवं ते अपेक्षित फळ मिळावं किंवा आपण या दुःखातून या संकटातून मुक्त व्हावं, मोकळं व्हावं, यासाठी बऱ्याच गोष्टी आपण करत असतो. मग त्याच्यासाठी देव, धर्म, पूजा पाठ, व्रत, वैकल्य या सगळ्या गोष्टींचे सोपस्कार करत असतो आपण. मग आता नेमकं पुण्य कशात मिळतं किंवा बऱ्याचदा अशाही तक्रारी ऐकायला मिळतात की बुवा ते घराणं तर सुरुवातीपासूनच अतिशय धार्मिक घराणं आहे, सकाळी उठलं की पूजा पाठ वगैरे करतं आणि मग त्यांच्याच बाबतीत असं का घडतं, त्यांच्या त्यांच्याच मागं काय आहे, अशी साडेसाती लागलेली आहे, ग्रहदशा फिरलेली आहे त्या घरांचं. मग आपण बऱ्याचदा असं म्हणतो की घर फिरलं की घराची वासी फिरतात, संकटामागून संकट त्याच कुटुंबावर का येत आहेत. तर याच्या मागे अनेक कारणं आहेत, अनेक गोष्टी आहेत. मग ते तार्किक असतील, आध्यात्मिक असतील, वैज्ञानिक असतील, वेगवेगळ्या गोष्टींची कारणं त्याच्या मागे असतात आणि या गोष्टीची चिकित्सा आपण या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. मग तेव्हा या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर हे सबस्क्राईब करा. या माध्यमातून आपल्याला अपेक्षित फळ कसं मिळेल, नेमकं आपलं इच्छित फळ कसं मिळेल आणि या दुःखातून मुक्त होण्यासाठी जे काही पर्याय असतील, मार्ग असतील, मग ते काय असतील, कसे असतील, यावर आपण सातत्यानं चर्चा करणार आहोत. कुठली पूजा केली पाहिजे, कुठलं व्रत केलं पाहिजे आणि कुठल्या व्रताने पूजेने मग आपल्याला अपेक्षित फलश्रुती मिळेल, या सगळ्या गोष्टी किंवा कशी संकटं टाळता येतील याच गोष्टींची चर्चा उहापोह आपण या चॅनलच्या माध्यमातून सातत्याने वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. मग आता पहिल्यांदा जे काही आहे तर आपण पाप आणि पुण्याची संकल्पना स्वीकारलेली असताना आपले जी काही परंपरा आहे तर ही साधारणतः दोन गोष्टींची परंपरा आहे. एक दुसरी जुनी परंपरा आहे आणि संतांनी जो काही मार्ग सांगितलेला आहे तर तो संतांनी आपल्याला एक वेगळ्या प्रकारचा मार्ग सांगितलेला आहे की ज्याच्यामुळे सगळी लोक सुखी होतील. म्हणजे ते